नमस्कार, मी प्रियंका विष्णू कांबळे. आपण पाहत आहात MK Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे यांच्या उपोषणास समर्थन म्हणून उद्या बायपासवर रस्ता रोको. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे मराठा आरक्षणासंदर्भात आझाद मैदान मुंबई येथे उपोषणास बसले. त्यात मराठा समाजास इतर मागासवर्ग प्रवर्गात OBC मध्ये समाविष्ट करावे ही मागणी त्यांची आहे. महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील मराठा समाज राजधानीत एक संघ होऊन भगवीमय झाली आहे. ही मराठा समाजाची शेवटची अस्तित्व आणि अस्मितेची लढाई असून या लढाईस महागाव तालुका व शहरातील मराठी बांधवाचा पाठिंबा म्हणून महागाव येथे उद्या दिनांक 1/9/2025 रोजी मंगळवारी रस्ता रोको करण्यात येणार आहे. याविषयी मराठा बांधवांनी पोलीस ठाण्यात शेकडो सह्यानिशी लेखी निवेदन दिले आहे. MK Marathi news करिता ब्युरो मायाताई सागर पाईकराव. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.